14व्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठीची मतमोजणी सुरू, संध्याकाळी निकाल अपेक्षित. असंघटित कामगार कल्याणकारी मंडळाचे वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार, कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती. राज्यातील सर्व कारागृहातील महिला कैद्यांच्या 6 वर्षांखालच्या बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवणार, महिला बालविकास मंत्री पंकजा मुंडे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीप्रमाणेच 12 महामंडळांचे कर्ज माफ करावीत, मातंग संघटनांची मागणी. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील उपांत्य फेरीत आज भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत. आणि राज्यात सर्वदूर पाऊस स्थिरावला, सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ. नमस्कार, 11:30च्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठीच्या मतमोजणीला आज सकाळी 11 वाजता नवी दिल्लीत सुरुवात झाली. सर्वप्रथम संसद सदस्यांची मतमोजणी करण्यात येत आहे आणि नंतर राज्यांमध्ये झालेल्या मतदानाच्या पेट्या उघडल्या जातील. रालोआ आघाडीचे उमेदवार रामनाथ कोविंद आणि विरोधी पक्षांच्या उमेदवार मीरा कुमार या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. येत्या 24 तारखेला राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची कारकीर्द संपेल. एकूण मतदारांच्या मतांच्या 50% किमान एक मत जास्त जो उमेदवार मिळवेल तो राष्ट्रपती पदाचा मानकरी ठरेल. राष्ट्रपती पदासाठी 17 जुलैला मतदान झालं आणि ते 99% झाल्याची नोंद करण्यात आली. निकाल संध्याकाळपर्यंत अपेक्षित आहे. केंद्र सरकारनं असंघटित कामगारांसाठी सामाजिक सुरक्षितता पुरवण्याच्या उद्देशानं 31 डिसेंबर 2008 रोजी असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम 2008 पारित केला असून 16 मे 2009 पासून देशात या अधिनियमाची अंमलबजावणी सुरू झाली आहे. या अधिनियमाच्या कलम 14 अन्वये महाराष्ट्र शासनानं 30 मे 2013 रोजी महाराष्ट्र असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा नियम 2013 पारित केले असून 30 मे 2013 पासून या नियमांची अंमलबजावणी राज्यात सुरू आहे. त्यामुळे असंघटित कामगार सामाजिक सुरक्षा अधिनियम 2008च्या कलम 6 अन्वये राज्यात लवकरच महाराष्ट्र राज्य सामाजिक सुरक्षा मंडळ स्थापन केलं जाणार असून या मंडळात वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार आहे, अशी माहिती कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी दिली. वृत्तपत्र विक्रेत्यांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याच्या मागणीसंदर्भात आयोजित बैठक काल कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्या अध्यक्षतेखाली आणि उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीत मंत्रालयामध्ये झाली. असंघटित कामगारांसाठी नव्यानं स्थापन करण्यात येणाऱ्या या मंडळाच्या माध्यमातून राज्यातील 3 कोटी 65 लाख असंघटित कामगारांना विविध सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजनांचा लाभ दिला जाणार आहे.
राज्यातल्या सर्व कारागृहातल्या महिला कैद्यांच्या 6 वर्षांखालच्या बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवण्याची घोषणा महिला आणि बालविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी काल केली. महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या शिष्टमंडळासोबत आयोजित बैठकीत त्या काल मुंबईत बोलत होत्या. यावेळी आयोगाचे अध्यक्ष प्रवीण घुगे आणि इतर सदस्य उपस्थित होते. यावेळी कारागृहातल्या बालकांच्या विविध समस्यांवर चर्चा झाली. आयोगाच्या शिष्टमंडळानं उपस्थित केलेल्या बालकांच्या समस्या सोडवण्यासाठी सकारात्मक निर्णय घेण्याचं आश्वासन यावेळी मुंडे यांनी दिलं. सेंद्रिय खताचा वापर करून पिकवलेल्या भाजीपाल्यांची मागणी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. सांगलीतल्या गृहिणी उर्मिला माळी यांच्या घराच्या छतावर सेंद्रिय खतयुक्त भाजीपाला पिकवून गृहिणींसाठी एक नवा मार्ग दाखवून दिला आहे.
सांगलीच्या त्रिमूर्ती कॉलनी इथं राहणाऱ्या उर्मिला माळी यांनी घराच्या छतावर केलेली सेंद्रिय शेती या परिसरात चर्चेचा विषय ठरली आहे. विशेष म्हणजे उर्मिला माळी यांनी 850 चौरस फुटात ही भाजीपाल्यांची शेती फुलवली आहे. 4 वर्षापूर्वी 4 ते 5 कुंड्यांमधून सुरू झालेला भाजीपाला लागवडीचा प्रवास आज सुमारे 100 कुंड्यांपर्यंत झाला आहे.
आणि भाजीपाला आणण्यासाठी मुळात मला ते बाजार लांब आणि पुन्हा ते विषयुक्त मिळायचं, त्यामुळं मी आपल्या ह्या 700 ते 800 स्क्वेअर फुटाचा टेरेसचा तिथं आपण टेरेस किचन गार्डन करावं ही संकल्पना माझ्या डोक्यात आली आणि मग मी ती सुरुवात करायला म्हणजे करण्यास सुरुवात केली.
मुख्यतः ही संपूर्ण शेती रासायनिक खतांचा वापर न करता गांडूळ खत, गोमूत्र आणि कुजवलेला ओला कचरा वापरून करत आहेत. तसंच ठिबक पद्धतीनं या शेतीला पाणी देण्यात येतं. माळी यांच्या शेतीत सध्या त्या वांगी, भेंडी, गवारी, कोथिंबीर, पालक, मेथी आणि शेपू या भाज्यांसह गवती चहा, शेवगा आणि सीताफळांचं उत्पादनही घेत आहेत.
पहिल्यांदा जेव्हा त्यांनी स्टार्टिंग केलं होतं तेव्हा सगळ्यांनाच वेगळं वाटत होतं की हे काय म्हणजे इथे शेती, आणि असं आम्हाला वाटत होतं की निगेटिव्ह रिस्पॉन्स येईल, पण त्यांनी इतक्या छान पद्धतीने त्याला वेळच्या वेळी पाणी, त्यांचे ऑर्गॅनिक जे खत यूज केलं आहे आणि जेव्हा हवं तेव्हा मिळतं, म्हणजे असं लांब जायची गरज नाही. काकू आहे का भाजी विचारलं की काकू सांगतात की ह्या ह्या भाज्या आहेत.
घरच्या घरी भाजीपाला उत्पादन करून घर खर्चात बचत करत पौष्टिक भाजीपालाही मिळवू शकतो हे दाखवून देत इतर गृहिण्यांनी कशी शेती करायची असा सल्ला त्या आवर्जून देतात.
राज्य सरकारनं घेतलेल्या कर्जमाफीच्या निर्णयावर पूर्णपणे समाधानी नाही असं आमदार विनायक मेटे यांनी सांगितलं. मेटे यांनी शिवसंग्राम प्रणित भारतीय संग्राम पक्षाची स्थापना केली असून या अनुषंगानं जालन्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. कर्जमाफीच्या निकषांबद्दल दररोज वेगवेगळी विधानं येत असून त्याबद्दल संभ्रम निर्माण झाला आहे. सरकारनं कर्जमाफीची मुदत वाढवून ती 30 जून 2017 पर्यंत करावी असं ते यावेळी म्हणाले. भारतीय संग्राम पक्षानं स्वतंत्र काम सुरू केलं असून या पक्षाच्या ध्येय धोरणांची माहिती कार्यकर्ते आणि सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी मेटे यांनी राज्यभर दौरा सुरू केला आहे. त्याअंतर्गत जालना इथं ते कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते.
राज्य सरकारनं ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची कर्जमाफी केली त्याच स्वरूपात राज्यातल्या अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ, संत रोहिदास महामंडळ, दिव्यांग विकास महामंडळ, आदिवासी विकास महामंडळ अशा 12 महामंडळांची कर्ज माफ करावीत अशी मागणी सर्व मातंग संघटनांच्या वतीनं करण्यात आली. मातंग संघटनेची बैठक पुण्यात आयोजित करण्यात आली होती. या बैठकीनंतर पत्रकार परिषदेत ही मागणी करण्यात आली. या संदर्भात राज्य सरकारनं विचार न केल्यास मागासवर्गीय सुकाणू समितीच्या वतीनं राज्यभर आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या बैठकीला हनुमंत साठे, RPI Pune शहराध्यक्ष आणि जिल्ह्यातील मातंग आघाडीचे पदाधिकारी तसंच कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांना शेतीमध्ये लाख मोलाची मदत करणारे सर्जा राजा म्हणजे त्यांच्या बैलांविषयी कृतज्ञता व्यक्त होते ती पोळ्याच्या दिवशी. या दिवशी बैलांच्या प्रतिकृतीचीही पूजा केली जाते आणि या प्रतिकृती तयार करण्याची परंपरा आजही नाशिकमध्येही टिकून आहे.
नाशकातल्या कुंभारवाड्यात मातीचे बैल तयार करण्याची परंपरा टिकून आहे. कुशल कारागिरांची चौथी पिढी हे काम करत आहे. कुंभारवाड्यातली 10 ते 15 कुटुंब दरवर्षी हे काम करत असतात. हे बैल तयार करण्यासाठी साधी काळी माती, शेण आणि विविध प्रकारच्या रंगांचा वापर केला जातो. नाजूक आणि कौशल्याचं असलेलं हे काम जास्त काळ चालणारं आणि कष्टाचं असल्यानं आर्थिकदृष्ट्या न परवडणारं होत आहे.
3 पिढीपासून हा व्यवसाय. त्याच्यानंतर पहिलं आम्हाला सगळं फुकट भेटायचं, आता सगळं विकत घ्यावं लागतं. 500 रुपये टेम्पो मातीचा आहे, परत शेणाची पाटी 25-30 रुपये आहे. त्याच्यानंतर कलरला जवळजवळ 1000-1200 रुपये लागत्या. तेवढ्या म्हणजे किती लई झालं तर 2-2,500 बैल रंगवणं होतं, याच्याशिवाय काही होत नाही.
मात्र तरीही मातीच्या बैलांना साकारण्याचं कौशल्य नवी पिढी आवडीनं आत्मसात करत आहे. कुंभारवाड्यात घरोघरी मातीचे बैल बनवण्याचं काम सुरू असून सुमारे 80,000 छोटे बैल तयार झाले आहेत. त्यांच्या रंगरंगोटीचं काम अद्याप बाकी आहे. शहरी भागात या मातीच्या बैलांना विशेष मागणी असून त्यांची विक्री कारागीर स्वतः आणि व्यापाऱ्यांमार्फत करतात. घाम गाळून धान्य पिकवणाऱ्या बळीराजाला मदत करणाऱ्या सर्जा राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हे मातीचे बैल उपयुक्त ठरतात. याच भावनेतून हे मातीचे बैल तयार करण्याची कला हे कारागीर जोपासत आहेत.
गडचिरोली जिल्ह्यात धानोरा तालुक्यातल्या 5 जहाल नक्षलवाद्यांनी नुकतंच पोलिसांसमोर आत्मसमर्पण केलं. तसंच मुंगनेर एनगाव जंगलात झालेल्या चकमकीत पोलिसांनी 3 महिला नक्षलवाद्यांना ठार केलं. या दोन्ही घटनांमुळे नक्षलवादी चळवळीला मोठा धक्का बसल्याचं उघड झालं आहे. अनेक नक्षलवादी संघटनेमधून बाहेर पडतायत, तसंच जनताही आता नक्षलवाद्यांना साथ देत नसल्याचं नक्षलवाद्यांनी आपल्या सहकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रातून स्पष्ट झालं आहे. शासनाच्या विविध योजनांची माहिती नक्षलवाद्यांना रेडिओ, वर्तमानपत्र आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून मिळत आहे. त्यामुळे अनेक नक्षलवादी आत्मसमर्पण योजनेचा लाभ घेऊन चळवळीतून बाहेर पडत आहेत.
गडचिरोली जिल्हा पोलिसांतर्फे जी पत्र नक्षलवाद्यांच्या नातेवाईकांना लिहिलेली जातात त्यांचा स्पष्ट उल्लेख करून अशा प्रकारच्या पत्रांमुळे आणि या धोरणामुळे अधिकाधिक नक्षलवादी प्रलोभनाला बळी पडून शरणागती पत्करत आहेत असा स्पष्ट उल्लेख नक्षलवाद्यांनी स्वतःच्या साहित्यामध्ये स्वतःच्या कॅडरना मोटिवेट करण्यासाठी दिलेला आहे. त्यामुळे या साहित्यामुळे आणि या आता रिसेंटली झालेल्या आत्मसमर्पणामुळे नक्षलवाद्यांसमोर आत्मसमर्पण योजना हे एक आव्हान बनलेली आहे.
आपल्या मधाळ आवाजानं 50 आणि 60च्या दशकात हिंदी चित्रपटसृष्टीत वेगळा ठसा उमटवणाऱ्या पार्श्वगायिका गीता दत्त यांची आज पुण्यतिथी. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी आपल्या वेगळ्या शैलीत हिंदी आणि बंगाली चित्रपटात पार्श्वगायनाला सुरुवात केली. सचिन देव बर्मन, OP Nayyar या संगीतकारांचा त्यांच्या कारकिर्दीत महत्त्वाचा वाटा होता. हिंदी आणि बंगाली बरोबरच गीता दत्त यांनी मराठी, मैथिली, भोजपुरी, पंजाबी, नेपाळी अशा अनेक भाषांमध्ये पार्श्वगायन केलं. बाजी, आरपार, कागज के फूल, प्यासा, हावडा ब्रिज, साहिब बीबी और गुलाम, जोगन, अनुभव अशा अनेक चित्रपटातील त्यांची गाणी रसिकांच्या मनात आजही रुंजी घालतायत.
हुई तेरी जीत रे, काहे का झगड़ा बालम, नई नई प्रीत रे, लो मैं हारी पिया। ठंडी हवा काली घटा पाही गई झूम के, प्यार लिए डोल हंसी नाच जिया घूम के. हूँ अभी मैं जवां ऐ दिल, हूँ अभी मैं जवां, बेहोश हूँ बिन पिए, कल का भी हम किस लिए, बेहोश हूँ बिन पिए.
फिरतं विज्ञान प्रदर्शन म्हणून ओळखलं जाणारी सायन्स एक्सप्रेस मुंबईत दाखल झाली आहे. परिवहन मंत्री दिवाकर रावते आणि भाजपा आमदार राज पुरोहित यांनी या गाडीचं मुंबईत स्वागत केलं. यावेळी शालेय विद्यार्थी उपस्थित होते. या एक्सप्रेसचा मुक्काम 22 जुलैपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं फलाट क्रमांक 10 वर असून हे फिरतं प्रदर्शन सकाळी 10 ते संध्याकाळी 5 यावेळी सर्वांसाठी विनामूल्य खुलं आहे. 16 डब्यांच्या या गाडीत विद्यार्थी आणि शिक्षक यांच्यासाठी विशेष उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. हवामान बदलामुळे निर्माण झालेली वैश्विक आव्हानं यावर यंदाच्या प्रदर्शनाचा भर आहे. 17 फेब्रुवारीपासून या गाडीची सफर सुरू झाली असून 8 सप्टेंबरपर्यंत देशभरातल्या 68 ठिकाणी ही गाडी आपला मुक्काम करणार आहे. इंग्लंडमध्ये सुरू असलेल्या ICC महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य सामन्यात आज भारताचा सामना ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. ऑस्ट्रेलियाबरोबर झालेल्या 42 सामन्यांपैकी 34 सामन्यांमध्ये भारताला हार पत्करावी लागली आहे. मात्र मिताली राजच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ आजचा सामना जिंकण्यासाठी ऑस्ट्रेलियाला कडवी झुंज देण्याची शक्यता आहे. आजचा सामना जिंकला तर भारताची गाठ अंतिम फेरीत यजमान इंग्लंडशी पडणार आहे. आतापर्यंत फक्त एकदाच 2005 साली भारतानं विश्वचषक स्पर्धेची अंतिम फेरी गाठली होती.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. राज्यात सर्वदूर पाऊस स्थिरावला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्वत्र पावसाच्या जोरदार सरी कोसळत आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहेत. सतत कोसळणाऱ्या पावसामुळे चिपळूणच्या वशिष्ठी नदीला पूर आला आहे. त्यामुळे मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक बंद करण्यात आली आहे. सांगली जिल्ह्यातही सर्वत्र जोरदार पाऊस होत असून त्यामुळे कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वेगानं वाढ होत आहे. नदीकाठच्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात पावसाची संततधार सुरू असून कोयना धरणात 59.625 TMC इतका पाणीसाठा झाला आहे. कोल्हापूर शहरासह जिल्ह्यातल्या धरण क्षेत्रात जोरदार सुरू असलेल्या पावसामुळे पंचगंगेसह सर्वच नद्यांच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली आहे. राधानगरी धरण 81% भरलंय. जिल्ह्यातले 52 बंधारे पाण्याखाली गेले असून 17 मार्ग पुराच्या पाण्यामुळे बंद झाले आहेत. जिल्हा प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. ठाणे, पालघर, अहमदनगर आणि लातूरमध्ये काल रात्रीपासून पावसाच्या सरी अधूनमधून कोसळत आहेत. येत्या 24 तासात संपूर्ण राज्यात बहुतांश ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच काळात कोकणात काही ठिकाणी जोरदार तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस तसंच मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. 14व्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकीसाठीची मतमोजणी सुरू, संध्याकाळी निकाल अपेक्षित. असंघटित कामगार कल्याणकारी मंडळांमध्ये वृत्तपत्र कामगारांचाही समावेश होणार, कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांची माहिती. राज्यातल्या सर्व कारागृहातील महिला कैद्यांच्या 6 वर्षांखालच्या बालकांसाठी स्मार्ट अंगणवाडी संकल्पना प्राधान्यानं राबवणार, पंकजा मुंडे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीप्रमाणेच 12 महामंडळांची कर्ज माफ करावीत, मातंग संघटनांची मागणी. महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेतील उपांत्य फेरीत आज भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात लढत. आणि राज्यात सर्वदूर पाऊस स्थिरावला, सांगली जिल्ह्यात कृष्णा वारणा नदीच्या पाणी पातळीत वाढ. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.